नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. सध्या पितृ पंधरवडा चालू आहे. बुधवार दिनांक दोन ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्ये दिवशी पितृपक्ष समाप्ती होईल. प्रत्येकजण आपल्या परीने आपल्या पूर्वापार चालत आलेल्या तिथीनुसार आपल्या पितरांचे श्राद्धकर्म करत आहेत. पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या स्मरणार्थ कोणत्या सेवा कराव्यात, कोणते नियम पाळावेत, त्याचबरोबर पितृदोषावर कोणते उपाय करावेत याविषयीची व्हिडिओ मी या अगोदर अपलोड केली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते व्हिडिओही बघा, म्हणजे तुम्हाला पितृपक्षात कराव्या लागणाऱ्या सेवा व उपायांची माहिती मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी सर्वपित्री अमावस्येला कोणते उपाय करावेत, आपल्या पितरांचे श्राद्ध कसे करावे आणि त्याचबरोबर आपल्या पितरांना सद्गती मिळण्यासाठी एक महत्त्वाचा उपायही मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवट पण नक्की बघा. पितृपंधरवड्यात आपले पूर्वज पृथ्वीवर येतात, म्हणून या पितृपंधरवड्यात आपल्या पितरांच्या स्मरणात तर्पणविधी, पिंडदान, अन्नदान केले जाते. आपले काही पितृऋण असते ते फेडण्यासाठी या गोष्टी या काळात करणे आवश्यक असते. या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये ज्या तिथीला आपले पूर्वज मूर्त झालेले असतात त्या तिथीलाच हे श्राद्धकर्म केले जाते. जर आपल्या पितरांचे श्राद्ध कोणत्या तिथीला करावे हे माहीत नसेल तर आपण सर्वपित्री अमावस्येला आपण श्राद्ध जरूर करावे. आपण हे श्राद्ध कर्म करत नसाल किंवा कधी करायचे हे माहीत नसल्यामुळे जर तुम्ही तर्पणविधी करत नसाल तर प्रखर पितृदोषाला सामोरे जावे लागते. पितृदोषामुळे घरात सतत भांडणे होतात, आजारपण वाढते, सतत आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो, लग्न जमण्यास अडचणी येतात, मुले होत नाहीत, अशा अनेक समस्या या पितृदोषामुळे आपल्याला पाहायला मिळतात. या सर्व समस्या पितृदोष असल्यामुळे घडत असतात. आपल्या पितरांचे श्राद्ध करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. पितृपक्षामध्ये पितृदोष निवारण्यासाठी एक उपायही करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला आपण जल अर्पण करायचे आहे आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपण पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणाही मारायची आहेत. प्रदक्षिणा मारत असताना देखील आपण ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. मोहरीचे किंवा तिळाचे तेल नसेल तर तुमच्याकडे जे देवपूजेमध्ये तेल वापरता ते तेल घेऊन त्याचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा. त्यामध्ये थोडे काळे तीळ टाकावेत आणि असा दिवा आपण पिंपळ वृक्षाच्या खाली जरूर लावावा. हा उपाय पितृदोष निवारण्यासाठी जरूर करावा. त्याचबरोबर आपण रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर देवपूजे अगोदर आपण दक्षिणेकडे तोंड करून आपण पितृस्तोत्र म्हणायचे आहे. हे पितृस्तोत्र फक्त पितृपक्षातच म्हणावे असे नाही, तर आपण रोजच आंघोळीनंतर देवपूजे अगोदर रोज म्हणावे. याचा खूपच चांगला अनुभव येतो. पितृपक्षामध्ये दानालाही विशेष महत्त्व आहे. तुम्ही अन्नदान, वस्त्रदान करू शकता. हे सर्व तुम्ही पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या स्मरणार्थ करू शकता. तुम्हाला पितृपक्षात काहीच करणे शक्य नाही तर सर्वपित्री अमावस्ये दिवशी आपल्या पितरांच्या नावे तर्पणविधी, पिंडदान, अन्नदान करायचे आहे. सर्वपित्री अमावस्ये दिवशी तुम्ही आपल्या घरी नैवेद्य बनवायचा आहे. हा नैवेद्य तुम्ही कावळ्याला व गाईलाही ठेवायचा आहे. या नैवेद्यामध्ये तुम्ही गव्हाची किंवा तांदळाची खीर, उडदाची वडे, आळूच्या वड्या तसेच सर्व भाज्यांची मिळून एक मिक्स भाजी करायची आहे. त्याचबरोबर एक पालेभाजी तसेच तळलेले पापड, चटण्यामध्ये तुम्ही जवसाची चटणी व तिळाची चटणीही बनवायची आहे. त्याचबरोबर या नैवेद्यामध्ये मध व तूप यांचाही वापर करायचा आहे. हा नैवेद्य तुम्ही सकाळी अकरा पंचेचाळीस ते एक पंचेचाळीस या वेळेत कावळ्याला व गाईला द्यायचा आहे. या दिवशी बरेच जण आपल्या घरी ब्राह्मणांना बोलवून तर्पणविधी, पिंडदान यासारख्या विधी करतात. जर तुम्ही तसे करणार असाल तरी देखील चालेल. या दिवशी आपण ब्राह्मणांना जेवू घालावे, त्यांना यथाशक्ती दानधर्म करावा. त्याचबरोबर आपल्याला कोणी ब्राह्मण मिळत नसेल तर आपण या दिवशी आपले शेजारी किंवा नातेवाईक यांना किमान एका व्यक्तीला तरी या दिवशी आपल्या घरी जेवायला बोलवावे. आता या सर्वपित्री अमावस्येला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. सर्वपित्री अमावस्येला पित्र परत जात असतात, त्यामुळे या दिवशी आपण हा उपाय जरूर करावा. हा उपाय आपल्याला बुधवारी दोन ऑक्टोबरला करायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाबाहेर उंबरठ्याजवळ एका वाटीमध्ये तांदूळ घेऊन त्यावर दोन ते तीन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि तो कापूर पेटवायचा आहे. हे आपल्याला सायंकाळच्या वेळीच करायचे आहे. आपण हा कापूर जाळत असताना आपले तोंड हे दक्षिणेकडे असावे. आपण आपल्या पितरांना नमस्कार करावा. त्यानंतर आपल्याला पितृ अष्टक म्हणायचे आहे. आपण हे पितृ अष्टक घराच्या बाहेर उभारून दक्षिणेकडे तोंड करूनच म्हणायचे आहे. त्यानंतर सकाळी हे वाटीतील तांदूळ एका पिंपळाच्या झाडाखाली टाकून द्यावे. अशा पद्धतीने हा उपाय जरूर करावा. पितृदोषासाठी आपल्या पितरांना सद्गती मिळण्यासाठी, मोक्षप्राप्तीसाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. सर्वपित्री अमावस्याला आपले पित्र परत जात असतात, त्यांना मोक्षप्राप्ती व्हावी यासाठी हा उपाय जरूर करावा. पितृपक्षामध्ये एक वेळ तरी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचे वाचन जरूर करावे. पितृदोषावर उपायासाठी या ग्रंथाचे वाचन अतिशय महत्त्वाचे आहे. आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सारिका भक्ती विश्व या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.